नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये 3% वाढ, 55% वरून 58%, अखेर अधिकृत निर्णय निर्गमित, दिनांक 6/10/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये 3% वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक 6/10/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1/7/2025 पासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या डीएचे दर दिनांक 1/7/2025 पासून मूळ वेतनाच्या 55% वरून 58% करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर डीए हा वेगळा घटक असून महागाई भत्त्याचा FR च्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरी कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहेत. तर सशस्त्र दलातील कर्मचारी व रेल्वे कर्मचाऱ्यांकरिता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल, अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.